SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
शनिवार दिनांक 2 मे रोजी सिन्नर शहरात एक 86 वर्षीय वृद्ध व्यक्ती कोरोनाबाधित असल्याची बातमी धडकताच सिन्नरमधील चर्चांना उधाण आले. प्रशासन देखील कामाला लागले असून सदरील व्यक्तीबाबतचा इतिहास शोधण्यात येत आहे. तरी देखील सिन्नरकरांनी घाबरून न जाता फक्त घराबाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात येत आहे. सिन्नर तालुक्यातील वारेगाव येथे कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला. प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेतल्याने प्रसार कमी झाला. मात्र त्या व्यक्तीच्या मुलाला देखील कोरोनाची लागण झाल्याने तालुकाभर खबरदारी म्हणून अनेकांनी काळजी घेतली, म्हणून लागणचा वेग अत्यंत कमी झाला. मात्र या आठवड्यात तिसरा रुग्ण वडगाव परिसरात सापडल्याने प्रशासन पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊन खबरदारी घेत असताना 2 मे रोजी अजून एक रुग्ण थेट शहरात सापडल्याने शहरवासियांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले असून अफवांना उधाण आल्याचे दिसून आले. तरीही नागरिकांनी घाबरून न जाता एकत्रितरित्या या आजाराचा सामना करण्यासाठी आपण घराबाहेर पडू नये असे आवाहन करण्यात आले आहे. सिन्नर तालुक्यात एकूण कोरोना बाधितांची संख्या 4 इतकी झाली असून ती संख्या वाढू नये यासाठी प्रशासनास प्रत्येक नागरिकाच्या सहकार्याची अपेक्षा आहे. कोरोनाबाधित रुग्णाच्या कुटुंबातील व्यक्तींची तपासणी देखील करण्यात येणार असून संबंधितांच्या राहत्या घरावर प्रशासनाच्या वतीने जंतुनाशक फवारणी करण्यात आली आहे. तसेच परिसरातील नागरिकांनी कुठल्याही कारणास्तव घराबाहेर न पडण्याचे आदेश देण्यात आले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ते शिवाजीनगर भागामध्ये एक कोविड-19 कोरोनाचं पेशंट आढळल्यामुळे माननीय मुख्याधिकारी सो यांच्या आदेशाने आणि माननीय सेंटर इन्स्पेक्टर रवींद्रजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक दलातर्फे संपूर्ण परिसर निर्जंतुकीकरण करण्यात आलेले आहे. पूर्ण परिसर औषध फवारणी करून निर्जंतुकीकरण केलेले आहे.